नमस्कार, आपण सह्याद्री डोंगरातून उगम पावणाऱ्या आमच्या कोकणातील छोट्या नदीवरती खेकडे पकडायला जात आहोत. तेलाच्या डब्याने खेकडे कसे पकडायचे ते आता बघा. तेलाच्या डब्यामध्ये कोंबडीचे आतडे टाकून प्लॅस्टिकच्या बाटलीचा मोच तयार करून घ्यायचा. तो मोच तेलाच्या डब्यामध्ये लावून घ्यायचा आणि साईडने मोच शिवून घ्यायचा आणि तो तेलाचा डबा पॅक करायचा. आतमध्ये त्याच्या कोंबडीचं आतडं ठेवून कोंबडीचं आतडे कपड्यामध्ये किंवा प्लॅस्टिक छोट्या प्लॅस्टिकच्या बाटलीमध्ये भरून ती बॉटल डब्यात टाकायची, तिला होल करून. आपल्या नदीवरती व्हाळावरती गेल्यावरती जिथं पाण्याचा कमी प्रवाह आहे त्या खोंडीमध्ये खड्डा करून तो डबा लावून द्यायचा. त्याच्यावरती मोठे मोठे दगड ठेवायचे, कारण आपला डबा वाहणार नाही म्हणून. साईडची जागा मोकळी करून घ्यायची जरा, कारण किरव्यांना आतमध्ये जाण्यासाठी खेकड्यांना जास्त दगड ठेवायचं, कारण रात्री पाऊस आला तर ते डबे वाहून जाऊ नये म्हणून. पाऊस आला तर डबे सर्व वाहून जाऊ शकतात. ज्या ठिकाणी जास्त खेकडे आस आहेत त्याच ठिकाणी लावायचे. सह्याद्रीचा डोंगर, निसर्गरम्य वातावरण हे कोकणच्या नदीमधून आपल्याला बघायला भेटतं. पावसातून आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचं खेकडे पकडण्याच्या पद्धतीचा वापर करतो. काठीने गरी करून, गरीचा उपयोग करून किंवा रात्री बॅटरीवरती पकडले जातात.
हळूहळू आपण आता खाली जात आहोत. मोक्याच्या ज्या ज्या ठिकाणी जागा आहेत त्या ठिकाणी चार पाच जे काय दहा डबे असतील ते सर्व मोक्याच्या ठिकाणी लावून घ्यायचे. पाऊस जास्त पावसाच्या दिवसातून लावायचं नाही. पाऊस येऊन गेल्यावरती थोडं पाणी नदीला किंवा व्हाळाला कमी झाल्यावरती लावायचं. आम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून आता डबे काढून आणलेले आहेत. प्रत्येक डब्यामध्ये चार पाच चार पाच खेकडे भेटतात. तुम्ही पण असं करू शकता. प्लॅस्टिकच्या बरणीमध्ये किंवा प्लॅस्टिकच्या तेलाच्या डब्यामध्ये पण तसं करू शकता. एका बाजूला प्लॅस्टिकचा मोज तयार करून घ्यायचा. असं डब्याची बरणी घ्यायची, त्याला होल करायचं पाणी जाण्यासाठी. पाणी जाण्यासाठी होल करून घ्यायचा. ही छोटी बरणी आहे बघा, तिला होल केलेला आहे पाणी जाण्यासाठी. आणि एका बाजूला प्लॅस्टिकच्या बाटलीचा मोज तयार केलेला आहे आणि त्यामध्ये चार पाच खेकडे आलेले आहेत बघा. आतमध्ये कोंबड्याचं गांजा एक दोन दिवसापूर्वीचा टाकायचा. अशा प्रकारे एक एक करून सर्व डबे काढून घ्यायचे. हे बघा, असा डबा लावलेला होता आम्ही. जास्त दगड ठेवायचा कारण नदीला पाणी हाऊर आलं तर वाहून जाणार. हा तेलाचा डबा आहे. हा तेलाचा डबा बघा, त्याला वरतून गोल आकारात कापून त्याला बाटली बाटलीचा मोज तयार करून लावलेला आहे. साईडने होल मारायचे जरा जरा डब्याला पाणी जाण्यासाठी. दुसऱ्या बाजूला त्याला दरवाजा ठेवायचा ओपन करायला. हा बघा, हा असा प्लॅस्टिकच्या बाटलीचा मोच आहे. ही छोटी लोणच्याची बरणी आहे दहा दहा किलोची, त्याच्यामध्ये पण करू शकता. हे बघा, प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन दोन चार चार खेकडे भेटतात. असे सह्याद्रीच्या डोंगर भागामध्ये आमच्या नदीमध्ये असे काळ्या कलरचे खेकडे भेटतात. त्याचे दोन आंगडे पकडून पकडायचे.
दोन आंगडे पकडून पकडायचे. बघा, प्रत्येक डब्यामध्ये चार पाच चार पाच असे भेटतात. तसेच ते जिवंतच ठेवायचे. हे बघा, असं बाटलीतून काढून घ्यायचा. खेकड खेकडे पकडताना चावणार नाही याची काळजी घ्यायची. डब्याला असा दरवाजा एक करून घ्यायचा, कारण त्याच्यातून खेकडे काढण्यासाठी. एका बाजूला मोच आहे आपला बाटलीचा केलेला मोच. हे बघा, चोराच्या पावसामध्ये डबे लावायचे नाहीत. हे बघा, मोठा खेकडा आहे. आता त्याला दोन हाताने भाऊ पकडत आहे. खेकडा पकडताना दोन्ही साईडने आंगडे आंगडे पकडायचे. हे बघा, लहान मोठे छोटे सर्व प्रकारचे खेकडे आपल्याला डब्यात भेटतात. डोंगर भागामधील येणाऱ्या व्हाळामध्ये, नदीमध्ये लावल्यावरती असे भरपूर प्रकारचे भेटतात. जास्त पाण्याच्या ठिकाणी डबे लावताना प्रॉब्लेम होतो. असे आम्ही चार पाच डबे लावतो. सह्याद्रीच्या डोंगर भागातून ज्या उगम पावणाऱ्या नद्या आहेत त्यामध्ये काळ्या पातीच्या अशा अनेक प्रकारचे खेकडे भेटतात. कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रांना विभागणारा जो डोंगर भाग आहे त्या डोंगर भागामध्ये या अशा प्रकारचे खेकडे भेटतात. खेकडे जास्त पकडायचे असतील तर कोंबड्याचे आतडे एक दिवस अगोदर जरा ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी ते छोट्या छोट्या बाटलींमध्ये भरून ते नंतर डब्यामध्ये टाकायचं. बाटल्यांना होल मारायचा वास येण्यासाठी. जसा खोयणीचा मोच करतात तसा बाटलीचा मोच करून घ्यायचा. हा तेलाचा डबा आहे प्लॅस्टिकचा, त्याला होल पण केलेले आहेत पाणी इकडून चव तिकडे जाण्यासाठी. जास्त पण मोठं नाही करायचे, कारण खेकडे जातील निघून त्यातून.
हे बघा, अशा प्रकारे तेलाचा डबाला आपण हे केलं आहे. हात घालताना आरामात घालायचा, आतमध्ये दुसरा कोणता तरी प्राणी बिनी जाऊन बस बसलेला असू शकतो. हे बघा, असे मोठे मोठे खेकडे भेटतात. आतमध्ये मोठे खेकडे छोट्या खेकड्यांना डब्यामध्ये पण खाऊन टाकतात. हे बघा, व्हाळांमध्ये भरपूर प्रकारे असे खेकडे भेटतात. डोंगर भागातून आपल्या गावामध्ये ज्या व्हाळा येतात त्या कमी पाण्यामध्ये असं लावायचं. वासामुळं ते खेकडे सगळे त्या डब्याकडे धावत येतात खाण्यासाठी. हा डब्याचं ढाकण तारीनं बांधून घ्यायचं, एका बाजूला डब्याचं ढाकण करून. त्याच्यात ही बघा, ही ती बॉटल आहे, त्याच्यामध्ये कोंबडीचं आतडं ठेवलेलं आहे. त्या बघा दोन खेकडं आला. खेकडे पकडताना काळजी घ्यायची की हाताला आपल्या चावणार नाहीत. दोन्ही बाजूने खेकडे पकडून घ्यायचे. एक डबा भरत आला आहे आता आमचा. संध्याकाळी चार पाच वाजताना डबे लावून घ्यायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर येऊन डबे काढायचे, नाही तर कोणीतरी येऊन दुसऱ्याचे डबे काढून घेऊन जातील. जेवढा आतड्याला वास असेल तेवढं प्रमाणात जास्त आपल्याला खेकडं भेटणार. हे बघा, हे मोठे काळ्या पातीचे खेकडा आहे. सह्याद्री डोंगर भागामध्ये अशा भरपूर प्रकारे खेकडं पकडण्याचा उपयोग करतात. गांडूळची गरी करून पण भरपूर प्रकारे दिवसा त्याचा उपयोग करतात. पण ह्याला मेहनत कमी लागते अशा केल्यानं. वाहत्या पाण्यामध्ये जास्त डबे लावायचे नाहीत. जास्त ज्या ठिकाणी कोंड आहे, डबूक आहे तिकडे लावल्यावरती त्याचा उपयोग जास्त होतो. चला, नमस्कार.